प्रतापराव उर्फ कुडतोजी गुजर म्हणजे स्वराज्य स्थापनेतील तिसरे सरसेनापती. 1665मध्ये मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान जेव्हा स्वराज्यावर चालून आले, तेव्हा प्रतापराव स्वराज्य सेवेत रुजू झाले. उमराणीच्या युद्धात जेव्हा 1673 साली आदिलशाही सेनापती बहलोल खान स्वराज्यावर चालून आला, तेव्हा प्रतापरावांनी त्याचा पराभव करून पुन्हा स्वराज्यावर हल्ला न करण्याचे वचन घेतले आणि त्याच्या सैन्यासहित त्याला जिवंत सोडले. तेव्हा बहलोलला जिवंत सोडले म्हणून महाराज प्रतापरावांवर खूप नाराज झाले. प्रतापराव तीच खंत मनात बाळगून होते. तोच 1674 म्हणजे महाराजांच्या राज्याभिषेकाच्या काही महिने आधी खान दिलेली सर्व वचने मोडून पुन्हा स्वराज्यावर चालून आला. तेव्हा प्रतापराव आणि त्यांचे सहा मावळे नेसरी येथील खानाच्या छावणीत थेट शिरले, जिथे त्यांनी 15,000पेक्षा जास्त सैन्य असलेल्या खानाशी लढा दिला आणि अखेर 24 फेब्रुवारी 1674ला ते मृत्युमुखी पडले.